शहीद जवान संदीप गायकर यांच्या अंत्यदर्शनासाठी आसपासच्या परिसरातल्या अनेक गावांमधला जनसागर लोटलाय. कुटुंबियांनाही त्यांचे अश्रू अनावर झालेत. किश्तवाडमध्ये सीमेपलीकडून झालेल्या गोळीबारात, दहशतवाद्यांकडून झालेल्या गोळीबारात संदीप गायकर हे शहीद झालेत. भारत माता की जय, शहीद जवान संदीप गायकर अमर रहेच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेलाय.
सैनिकांच्या चरणावर मी आपल्या सर्वांच्या वतीनं नतमस्तक होत आहे.
Sandeep Gaikar अमर रहे, Sandeep Gaikar अमर रहे, Sandeep Gaikar अमर रहे. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय.
पुष्पचक्र या ठिकाणी अर्पण, श्रद्धांजली अर्पण होत आहे. सर्व जवान आमच्यासाठी प्राण आहेत, तेच खऱ्या अर्थाने देशाची शान आहेत. अशा सर्व सैनिकांच्या चरणावर मी आपल्या सर्वांच्या वतीनं नतमस्तक होत आहे.